तर बघा, कागदावर हिशोब करून शेळीपालन यशस्वी होऊ शकतं का? कसं आहे, आता नवीन ट्रेंड आला आहे, कागदावर हिशोब चालू करून आपण कागदावर पहिले हिशोब करतो, नंतर शेळीपालनास सुरुवात करतो. आता नवीन जे शेळीपालन करतायत ते पण दुसऱ्यांचं बघून किंवा यूट्यूबवर अशा बऱ्याचशा गोष्टी बघून शेळीपालनाला सुरुवात करताय आणि ते कागदावर हिशोब लावून सुरुवात करताय. मग खरोखरच कागदावर हिशोब लावून जर तुम्ही शेळीपालन करत असाल तर तुमच्याकडून तो हिशोब जेव्हा तुम्ही पुढं चालून शेळ्यांचे पिल्लं विकणार तेव्हा तो कागदावरचा हिशोब आणि तुमचा जो रिअलमध्ये येणारा नफा आहे त्याचा हिशोब लागणार आहे का? तर या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती बघणार आहोत. तर व्हिडिओ आवडलास तर लाईक करा, चॅनलसुद्धा सबस्क्राईब करू शकता आणि इतरांनासुद्धा शेअर करा. तर बघा, आता नवीन काय विशेष म्हणजे असं आहे की नवीन जे शेळीपालन आहे दुसऱ्यांचं बघून आकर्षित होणं, यूट्यूबरचे व्हिडिओ, मोठमोठे व्हिडिओ, इथले कमवले तितके आकर्षित होऊन आपण शेळीपालनास सुरुवात करतोय. पण रिअलमध्ये आपण स्वतःला आवडतंय का ते बघतच नाही अजिबात. आपण फक्त पैसा बघतोय आणि शेळीपालनास सुरुवात करतो. शेळीपालनात खूप पैसा आहे एवढंच आपल्या डोक्यात एक फिक्स गोष्ट असते. पण मग पैसा असा असतो सगळंच, आपल्याला कधी नफाच होईल असं काही शाश्वती असते का? तर अजिबात नसते. कारण कोणत्याही व्यवसायात आपल्याला प्रयत्न करावेच लागतात. खूप 1-2 वर्ष तरी त्या व्यवसायाला वेळ द्यावाच लागतो, तेव्हा कुठं आपल्याला प्रॉफिट दिसतं. तर मग आता होतं आहे काय माहिती आहे का, आपण एखादा आता हिशोब कसा लागता बघा कागदावर. कागदावर हिशोब आपण 10 शेळ्या घेतल्या, कागदावर लावतो 10 शेळ्या घेतल्या, 10 शेळ्यांचे 20 पिल्ले, 20 पिल्ले 10,000 विकले झाले 2 लाख. संपला शेळीपालन. 10 शेळ्यांचं उत्पन्न 2 लाख रुपये झालेलं आहे. म्हणजे आपण शेळीपालनास सुरुवात करतोय. पण मग बघा, जे कागदावर हिशोब लावून शेळीपालनाला सुरुवात करण्याचा विचार करत आहेत किंवा केलं आहे त्यांचं शेळीपालन कुठंतरी चुकतंय किंवा बंदसुद्धा पडतंय, कारण ते पुढं जाऊ शकत नाही. कारण काय होतं माहिती आहे का, शेळ्यांतलं की आपल्याला शेळ्या घेतल्या घेतल्या आणि पिल्ले दिले दिले आपण मार्केटमध्ये नेऊ शकत नाही अजिबात. आपण जरी गाभण जरी शेळ्या घेतल्या त्या 3-4 महिन्याच्या लागेल असो, आपण पिल्ले शेळी व्यायल्यानंतर 5-6 महिने त्या पिल्लांचं संगोपन करावंच लागतं. तो हिशोब आपण कागदावर लावत नसतो. ते पहिली गोष्ट. 5-6 महिने आपण नंतर जेव्हा मार्केटमध्ये काय रेटनं जातं ते पिलांच्या संगोपनावर किंवा त्या वजनावर, क्वालिटीवर अवलंबून असतं, ते आपण हिशोब लावत नसतो. फक्त आपला कागदावर हिशोब असतो की 10 शेळ्या घेतल्या, 10 शेळ्याचे पिल्ले विकले, 2 लाखाचं उत्पन्न काढलं. पण मग आपण 10 शेळ्या घेतल्या, पण आपल्या शेळ्यांचे आजार त्यामध्ये असतात, शेळ्यांचा खुराक असतो, शेळ्यांचा चारा व्यवस्थापन असतं, शेळ्यांच्या बऱ्याचशा गोष्टी असतात, त्या आपण त्या हिशोबात लावत नसतो.
पण मग आपल्याला खरंच मनापासून शेळीपालनाची इच्छा पाहिजे. लोक करतायत किंवा लोकांनी इथले कमवले किंवा यूट्यूबवर एवढे सांगितले, आपण व्हिडिओमधून एवढं बघितलं, ते बघून आपण शेळीपालनाला अजिबात सुरुवात करायची नाही. तर मग शेळीपालनाला सुरुवातच करू नका, शेळीपालन करूच नका. सरळ सरळ भाषेत स्वतःचं नुकसान करून घेतल्यापेक्षा न केलेलं बरं कधी पण. लोकांचं बघून तुम्ही शेळीपालन अजिबात करू नका, करूच नका. तुमचा कागदावर हिशोब अजिबात लागणार नाही. जेव्हा तुम्ही विकाल ना, शेळ्यांची पिल्लं विकाल, तेव्हा तुमचा कागदावरचा हिशोब आणि तुमचा रिअल प्रॉफिट यामध्ये जमीन आसमानचा फरक असणार. त्या तुमचा हिशोब आणि तिथंच तुम्ही हार मानून शेळ्यांचं परत शेळ्यांबद्दल तुमचा निगेटिव्ह विचार होऊन जाईल. कारण कागदावरच्या हिशोब लावून कागदावरचा हिशोबावर शेळीपालन अजिबात होत नसतं, सक्सेस पण होत नसतं. तुम्ही बघा, कागदावरचा हिशोब लावा आणि नंतर जेव्हा पिल्लं विकाल तेव्हा त्या कागदावरचा हिशोबातला आणि त्याच्यातला तुमचं म्हणजे संबंधच राहणार नाही, अजिबात संबंध राहणार नाही. त्याकरता लोकांचं बघून शेळीपालन करू नका. स्वतःला आवड पाहिजे, स्वतःला काहीतरी व्यवसाय करण्याचं जिद्द पाहिजे, तेव्हा शेळीपालनाला सुरुवात करू शकतो. अन्यथा लोकांचं बघून शेळीपालन परवडतच नाही, ते लॉसमध्येच जाणार. आणि कागदावर हिशोब अजून बऱ्याचशा गोष्टी असतात, आपण कागदावरच करतो. कागदावर मांडणी करून किंवा कागदावर हिशोब लावून आपण कुठलाही व्यवसाय किंवा कोणतंच काही करू शकत नाही. आपण कागदावर हिशोब लावून जगू पण शकत नाही, हा विषय असतो. तर कारण खूप म्हणजे भरकटच चाललं आहे शेळीपालन, भरकटच चाललं आहे. सरळ सरळ भाषेत सांगायचं झालं, भरकटच चाललं आहे, कुठंतरी भरकटच चाललं आहे. लोकांचं बघून किंवा व्हिडिओ बघून यामुळे भरकटच चाललं आहे. सत्य परिस्थिती अशी एकच आहे की शेळीपालनात तुम्हाला 2 वर्ष तरी किंमत कमी 2 किंवा 1.5-2 वर्ष टाईम द्यावाच लागतो. तुम्हाला 2 वर्ष तरी प्रॉफिट हाताला लागतच नाही. नवीन नवीन जो असेल, ज्याला करायचं आहे त्यांनी स्वतः अनुभव घेऊनच केलं पाहिजे. हां, 2 वर्ष तरी तुम्हाला वाट बघायला लागते. कागदावर हिशोब लावून 2 वर्ष तुम्ही शेळीपालनात वाटच बघू शकत नाही आणि तुम्ही शेळीपालनात नफा कमवू शकत नाही. तर त्यासाठीच कागदावर हिशोब न लावता आपण आपल्या शेळीपालन करायचे ना, 2-4 बकऱ्या घ्या, शेळ्या घ्या आणि त्यापासून सुरुवात करा. आणि जो नफा येईल तो येईल, तो पुढचा भविष्यातला विचार असतो. तुम्ही जर योग्य काळजी घेतली तर 10,000त जातील, नाही तर तुमचे 5,000त पण पिल्ले जात नाही, तुमचे पिल्लं व्यवस्थित नसेल तर. हा विषय असतो. तर त्यामुळं कागदावर हिशोब अजिबात लावायचा नाही, अजिबात कागदावरच्या हिशोबावर शेळीपालन करूही नका, नाही केलं तरी चालते. उगाच तोट्यात गेल्यापेक्षा कागदावर हिशोब लावून कोणीही सक्सेस झालेले नाही आहे. शक्यतो स्वतः 2-10 शेळ्या घेताय तर 5च शेळ्या घ्या, व्यवस्थित घ्या, त्यात तुम्ही अनुभव घ्या आणि नंतरच त्यात तुम्ही नंतर पुढं वाढवू शकता. एकदमच 10 शेळ्या घेतल्या, 20 शेळ्या घेतल्या, त्याच्यावर कागदावर हिशोब लावला, 4 लाखाच्या शेळ्या विकल्या, कागदावरच विकतो फक्त आपण. रिअलमध्ये 2 लाखाच्या शेळ्या आपण विकत नसतो कागदावरच्या हिशोबावर करून. तुम्ही जरी 2 लाखाचा कागदावर हिशोब लावला तर ते मी 1 लाखाच्या पण शेळ्या पिल्ले विकत नसतात.
हा आपला शब्द आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडलास तर नक्की कसा वाटला आपला हा विषय, आजचा टॉपिक खूप महत्त्वाचा टॉपिक होता, त्यामुळं घेतला आपण. तर आपल्याला सर्वांना कळकळीची विनंती, कागदावर हिशोब लावून शेळीपालन करू नका, स्वतः आवड निर्माण करा, नंतरच शेळीपालनास सुरुवात करा. तर व्हिडिओ आवडलास तर नक्की चॅनल आपल्या लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. तर धन्यवाद.